Audio Jungle. Audio Jungle.
सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. बांधवांनो, आज आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची 194वी पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज आपण आलेलो आहोत पाटस या ठिकाणी. समाज बांधवांनी मोठ्या वाजत गाजत आनंद उत्सवामध्ये राजे उमाजी नाईक यांची पुण्यतिथी साजरी केलेली आहे. परिसरातील आमचे दादा खोमणे असतील, पाटसचे माजी सरपंच दादा भंडलकर असतील, आमचे राजाभाऊ शिंदे असतील, पंचक्रोशीतील समस्त बांधव या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिले. अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये, मोठ्या जोशामध्ये आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांची जयंती साजरी केलेली आहे. खऱ्या अर्थानं आज पुण्यतिथीला अभिवादन करत असताना एक गोष्ट आवर्जून सांगावीशी, मांडावीशी वाटते. आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक यांनी इंग्रजांच्या काळामध्ये जे बंड पुकारलं आणि क्रांतीवीर म्हणून पहिले क्रांतीवीर ज्यांनी मशाल जी पेटवली, क्रांतीची मशाल, ती आद्य क्रांतीवीर उमाजी नाईक आहेत. परंतु राजे उमाजी नाईकांचा इतिहास मात्र उपोषित राहिलेला आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून मला विनंती करायची आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांना, आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचा इतिहास पाठ्यपुस्तकामध्ये शिकवला पाहिजे. मग ते चौथी असेल, सातवी असेल. जर इतिहास नसेल आपल्याकडं तर पुनर्लेखन इतिहासाचं झालं पाहिजे. कारण उमाजी नाईकांनी जो लढा या देशामध्ये उभा केला तो साधा सुला लढा नव्हता. उमाजी नाईकांनी या महाराष्ट्रामध्ये इंग्रज सरकारला सोळं की पोळं करून सोडलेलं आहे. अशा उमाजी नाईकांचा एवढा ज्वलंत इतिहास आहे की अंगावरती रोमांच उभा राहतो असा इतिहास आहे. पण तो इतिहास जाणीवपूर्वक दुर्लक्षित केला जातो, लपवला जातो, असा माझा महाराष्ट्र शासनावर आरोप आहे. उमाजी नाईकांचं जे बलिदान आहे ते समाजापर्यंत पोहोचलं पाहिजे. शेवटच्या घटकांना, येणाऱ्या नवीन पिढीला इतिहास समजला पाहिजे. ज्या उमाजी नाईकांना खडकमाळ आळी म्हणजे पुण्या इथं इंग्रजांनी फाशी दिली आणि किती दिवस त्यांचा अतोनात छळ केला. छत्रपती संभाजी महाराजांनंतर उमाजी नाईकांचा एवढा छळ करून, अमानत छळ करून फाशी दिलेली आहे. परंतु उमाजी नाईकांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून हजारो उमाजी नाईक पुढे जाऊन तयार झालेले आहेत. म्हणून अशा आद्य क्रांतीवीर उमाजी नाईकांचा इतिहास महाराष्ट्र सरकारनं पुढे येऊन अधोरेखित केला पाहिजे, पाठ्यपुस्तकात शिकवला पाहिजे. आज पाटसच्या या पवित्र भूमीमध्ये पाटसच्या वेशीजवळ हे स्मारक झालेलं आहे, परंतु या स्मारकासाठी निधी सुद्धा महाराष्ट्र सरकारनं किंवा आमच्या या तालुक्याचे भाग्यविधाते सन्माननीय आमदार राहुल दादा कुल यांना सुद्धा विनंती आहे, आपण इथं भरम मोठ्या प्रमाणात निधी दिला पाहिजे, इथं मोठं स्मारक झालं पाहिजे. जेजुरीमध्ये असणारा नायकांचा पुतळा तशा पद्धतीचा पुतळा पाटसमध्ये व्हायला पाहिजे आणि येणाऱ्या काळामध्ये आपण काहीतरी त्याचं अवलंबन केलं पाहिजे. आपल्या जीवनामध्ये नायकांचा इतिहास आपण जोपासला पाहिजे, पुढच्या पिढीला आपण त्याचा वारसा दिला पाहिजे. असं या ठिकाणी नायकांना अभिवादन करून सन्माननीय मुख्यमंत्री, सन्माननीय आमदार यांच्याकडे मागणी करतो. येणाऱ्या काळामध्ये ही जी मागणी आपण केलेली आहे ती मागणी आपण पूर्ण कराल अशी अपेक्षा करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. उमाजी नायकांचा उमाजी नायकांचा उमाजी नायकांचा
जय असो. विजय असो. विजय असो.
Maharashtra Police News 24साठी दौंड तालुका प्रतिनिधी नेताजी खराडे.